स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं काखे फाटा इथं विजय गुरवला अटक केली. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर एका अल्पवयीन मुलासोबत केबल आणि दुचाकी चोरल्याची त्यानं कबुली दिली. पोलिसांनी त्याला अटक करून आठशे फूट केबल आणि दोन दुचाकी असं तीन लाखांचं साहित्य जप्त केलं.
शेतातील केबल चोरीला जाण्याच्या घटना वाढत आहेत. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दोन पथकांना गस्त घालण्यास सांगितलं होतं. कोडोली परिसरात तपास सुरू असताना हवालदार हिंदुराव केसरे, सोमराज पाटील, प्रशांत पिंगळे यांना शाहूवाडी तालुक्यातील शिरगाव इथला विजय गुरव चोरीची केबल घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्याला एका अल्पवयीन मुलासह ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे सखोल चौकशी करून पोलिसांनी आठशे फूट लांबीची केबल आणि दोन दुचाकी असं तीन लाखाचं साहित्य जप्त केलं. ही कारवाई उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार विनोद कांबळे, संजय पडवळ, अरविंद पाटील, राम कोळी, रोहित मर्दाने, हंबीर अतिग्रे यांनी केली.